Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दागिने हे स्त्रियांचे सौंदर्यात भर घालण्याचे काम करतात. कानातले, गळ्यातल्यांप्रमाणेच हातातील बांगड्या ही एक महत्त्वाची ॲक्सेसरीज आहे. इतर दागिने दररोज स्त्रिया घालत नसल्या तरी हातात बांगड्या किंवा एखादी कडे नक्कीच घालतात. डेली यूजसाठी, खास प्रसंगी घालण्यासाठी बांगड्यांचे भरपूर सेट हल्ली स्त्रियांकडे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या किंवा फॅशनमध्ये असलेल्या रोज गोल्ड बांगड्यांच्या नवीन डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या jewellery मध्ये असो किंवा बांगड्यांमध्ये अशा प्रकारचे रोज गोल्ड कडा बँगल्स खूपच फॅशनमध्ये आहेत. या बांगड्यांचा कलर न्यूट्रल असतो. पिंकिश गोल्ड टोनमध्ये या बांगड्या असतात. या बांगड्या कोणत्याही प्रकारच्या jewellery सोबत आणि आउटफिटसोबत सहज मॅच करता येतात. सध्या यामध्ये थ्री टोनच्या रोज गोल्ड बांगड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. रोज गोल्ड, गोल्डन, सिल्वर यांच्या कॉम्बिनेशनमध्ये या बांगड्या खूपच उठावदार आणि सुंदर वाटतात. दोन दोन, चार चार असे सेटमध्ये या बांगड्या पाहायला मिळतात. या बांगड्यांमध्ये डिझायनर पॅटर्नच जास्त पाहायला मिळतात. वेगवेगळ्या शेपमध्ये आणि कटवर्क डिझाईनमध्ये या बांगड्या खूपच सुंदर दिसतात. डेली वेअरसाठी तुम्ही अशा सिम्पल डिझाईन्स निवडू शकता, तर खास ऑकेजनला घालण्यासाठी तुम्ही यामध्ये स्टोन वर्कच्या किंवा हेवी डिझाईनच्या बांगड्या ट्राय करू शकता. 300 रुपयांपासून या बांगड्यांची स्टार्टिंग प्राईस सुरू होते. बांगड्यांच्या डिझाईन्सनुसार त्याच्या किमतीमध्ये बदल पाहायला मिळतो. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी लुकसाठी तुम्ही अशा रोज गोल्ड बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. वेगवेगळ्या पोशाखानुसार या बांगड्या तुम्ही स्टाईल करू शकता. स्टनिंग आणि खूपच ग्रेसफुल दिसतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण साडीनुसार दागिन्यांची परफेक्ट निवड कशी करावी याबद्दलचा लेटेस्ट व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.